श्री साई बिल्डर्स का एक ही सपना, हर आदमी का घर हो अपना. श्री साई बिल्डर्स, संचालक दिनेश भाऊ आडोडे यांचे श्री साई नगरी एक, सहारा पार्क पासून एक किलोमीटर अंतरावर, जुना मांगरूळ रोड. प्लॉट बुकिंग रक्कम एकवीस हजार रुपये. बुकिंग व अधिक माहिती करिता संपर्क करा नऊ नऊ दोन दोन सात तीन दोन चार तीन पाच वर. भारतीय जनता पक्षाच्या संघटनात्मक बळकटीसाठी आणि नेत्यांच्या नेतृत्वावर विश्वास दर्शवत काँग्रेस पक्षाच्या अनेक वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. हा भव्य पक्ष प्रवेश सोहळा माननीय नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे, महसूल मंत्री व महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष भाजपा आणि माजी आमदार राजूभाऊ पारवे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत पक्षप्रवेश पार पडला. पक्षप्रवेश करणाऱ्या मान्यवरांमध्ये गीतांजली नागभिडकर, सभापती पंचायत समिती उमरेड, सुरेश लेंडे, उपसभापती पंचायत समिती उमरेड, राहुल मसराम, उपसभापती पंचायत समिती भिवापूर, दादाराव मांडसकर, पंचायत समिती सदस्य उमरेड, प्रियंका लोखंडे, पंचायत समिती सदस्य उमरेड, भिकाजी भुयर, संचालक बाजार समिती उमरेड, सतीश नागभिडकर यांचा समावेश होता. या पक्षप्रवेशाने उमरेड आणि भिवापूर भागात भाजपाचे स्थान अधिक मजबूत झाले असून पक्षाच्या आगामी रणनीतीला गती मिळाली आहे. पक्षप्रवेशावेळी पदाधिकाऱ्यांनी भाजपाच्या धोरणांवर विश्वास ठेवून विकासात्मक कार्यात सहभागी होण्याची ग्वाही दिली. चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी आपल्या भाषणात पक्षप्रवेश करणाऱ्या सर्वांचे स्वागत करताना म्हटले की, भाजपामध्ये सामील होणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला संधी मिळेल आणि विकासाच्या माध्यमातून जनसेवा करण्याचा दृढ संकल्प यशस्वीरित्या पूर्ण केला जाईल. या प्रसंगी आनंदराव राऊत, गंगाधर फलके, सतीश चौधरी, उमेश हटवार, सुभाष राऊत, अनिरुद्ध ससाणे, हरीश बन, आशिष चालवणकर, संजय ढोके, तुषार भगत, मयूर लांडगे व स्थानिक नेते, कार्यकर्ते तसेच नागरिकांचीही मोठ्या संख्येने उपस्थिती होती. maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.